आणि मला हा क्रेटा गाडी घेऊन आला आणि डायरेक्ट राखीव क्षेत्रात आला आणि डायरेक्ट मला चिरण्याचा प्रयत्न केला परंतु तो चिरण्याचा प्रयत्न केला मी गाडीत बसलो गाडीत बसला असत तो खाली उतरला आणि त्याची माझी कॉलर धरून बाहेरण्याचा प्रयत्न केला तोपर्यंत माझा वेस्ट ऑफ त्याला पकडलं पकडल्यास त्याने झटापटी केली तोपर्यंत आमची सोनल मकळी ही वन जमिनीवर पडली तिच्या खांद्याला मुक्का मार लागला आणि मला छातीला त्यांनी धक्का मारला मुका मारला माझं पालर तोडून शर्ड तोडून बाहेर काढलं वन अधिकारीना जीवी मारण्याची धमकी देत हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना शिरपूर तालुक्यात घडली आहे दिनांक नऊ मे रोजी शिरपूर तालुक्यातील निमझरी येथील वनहद्दीत जेसीबी द्वारे खोदकाम करून मुळासकट वृक्षतोड करण्यात येत असल्याची माहिती वन अधिकारी काशीनाथ या, हो या माहितीद्वारे वन अधिकारी काशीनाथ त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते यावेळी जेसीबी चालक घटनास्थळावरून फरार द्ञुणास्तर झाला घटनास्थळी जेसीबी द्वारे मुळासकट वृक्षतोड झाल्याचे घटनास्थळी पथकाला द्ञु दिसून आली यावेळी कार्यवाही सुरू असताना एम एच अठरा एजे पंधरा सोळा क्रमांकाच्या क्रेटा या पांढऱ्या रंगाच्या कारने आलेल्या मनोज गोवर्धन जाधव यात जेसीबी मालकाने वन अधिकारीसोबत हुज्जत घातली दगडफेकीत जिवे मारण्याची धमकी दिली धक्काबुक्कीत एक महिला कर्मचारीला धक्का दिल्याने खाली पडून महिला कर्मचारीच्या खांद्याजवळ मुक्का मार लागला यावेळी वन अधिकाऱ्यांनी वरिष्ठ अधिकारी, अधिकारी आणि शिरपूर शहर पोलिसांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली वन विभागाच्या पथकाने यावेळी जेसीबी व वाहन शिरपूर वन विभागाच्या कार्यालयात जप्त केले असता पोलिसांच्या उपस्थितीत क्रेटा वाहनाची तपासणी केली असता क्रेटा वाहनात सागवानचे लाकूड आढळून आले आहे या प्रकरणी वन अधिकारी काशीनाथ देसले यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे मनोज गोवर्धनराव जाधव राणा शिरपूर यांच्या विरोधात विविध कलमांवर गुन्हा दाखल के है। केला आहे मी काशीनाथ भूपूर वनपरिक्षेत्र अधिकारी शिरपूर आम्हाला नऊ तारखेला बातमी मिळाली माझा वनरक्षक निमझेर यांनी मला कळवलं की अशा अशा नऊशे छत्यस कक्षी क्रमांकामध्ये सी सीबी यंत्रणा चालू आहे त्या ठिकाणी अवैध उत्खलन होत आहे आणि वृक्षाची कत्तल करत आहे याचा भ्रमणध्वनी आला मी डेस्कटॉपसह तात्काळ त्या ठिकाणी पोचलो त्या ठिकाणी चालक आणि इतर जे येतं ते फरार झाले आणि त्या ठिकाणी पोचलो असता आम्ही जे सी बी यंत्रणा पाहिले त्यानंतर आमच्या मागोमाग वाहन जे सी बी वाहन मालक हा क्रेटा गाडी घेऊन आला आणि डायरेक्ट राखीवन क्षेत्रात आला आणि डायरेक्ट मला चिरण्याचा प्रयत्न केला परंतु तो चिरण्याचा प्रयत्न केला मी गाडीत बसलो गाडीत बसला असता तो खाली उतरला आणि त्याची माझी कॉलर धरून बाहेर बोलण्याचा प्रयत्न केला तोपर्यंत माझा रेस्ट ऑफ त्याला पकडलं पकडल्या असता त्याने झटापटी केली तोपर्यंत आमची सोनल वगैरे ही वनजमिनीवर पडली तिच्या खांद्याला मुक्का मार लागला आणि मला छातीला त्यांनी धक्का मारला मुका मारला माझं पालर तोडून शर्ट तोडून बाहेर काढलं त्याच क्षणी आम्ही तेरटा आणि वाहन हे रोडावर आणलं आणि पोलीस स्टेशन शिरपूर यांना खबर केली की तुम्ही तात्काळ मला मदतीला या तो पोलीस स्टेशनचे कर्मचारी पी एस पुलिसचे पी एच एस पी वगैरे सर्वे आले आणि माझ्या वन विभागाचे नितीन कुमार सिंग उपवनसेवक यांना खबर केली त्यांनाही सांगितलं की मला तात्काळ मला दोघं मदत हवी आहे तरी माझे शिरपूर आणि बुले वन वनक्षेत्रपा यांनी मदतीला धावून आले तरी मी सर्व वाहन जे सी पी आणि क्रीडा काळ आणून वनक्षेत्र कार्यालय या ठिकाणी आणून जप्त केलेलं आहे त्या जप्तीमध्ये वृक्षतोड अवैध उत्खनन नैसर्गिक नालाचं नालथूस ही इतकं ते मी मोठ्या प्रकारे गुन्ह्यात घडवून आलेलं आहे